आपले आरोग्य आपली जबाबदारी. आरोग्य टिप्स, डॉक्टरांचे मार्गदर्शन, आजार उपचार, योगा, व्यायाम, आरोग्य चाचण्यांची माहिती. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार मंडळी. घर, संसार, कुटुंब, जबाबदाऱ्या हे सगळं पार पाडूनही स्वतःसाठी वेळ देणं खूपच कठीण होतं, पण अशक्य नाही. आज आपण भेटतोय एका अशा गृहिणीला ज्या स्वतःच्या आरोग्यासाठी आणि मैत्रिणीच्या प्रेरणेसाठी दररोज सकाळी वेळ काढतात. आदरणीय शिल्पाताई पटाले, ज्या लातूरमधील लोकनेते विलासराव देशमुख पार्कमध्ये घरातील सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून आपल्या मैत्रिणीला घेऊन व्यायामासाठी येतात. हे केवळ एक व्यायाम सत्र नाही, तर हा आहे एक संदेश की आपण कितीही व्यस्त असलो तरी स्वतःसाठी 25 मिनिटे नक्की काढू शकतो. शिल्पाताईंचा हा आदर्श लातूरमधील आणि संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेनं घ्यावा, स्वतःच्या आरोग्यासाठी, आनंदासाठी आणि जगण्याच्या सकारात्मक दृष्टिकोनासाठी. चला पाहूया त्यांच्या प्रवासातून आपल्याला काय शिकायला मिळतं आणि करूया एक निर्णय. स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे, कारण आपणही महत्त्वाचे आहोत.
आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी शिल्पाताई आळस न करता सर्व मैत्रिणीला घेऊन त्यांनी व्यायाम करतात. त्यांना विचारूया याचं रहस्य काय.
माझं नाव शिल्पा फटाले, मी मंठाळेनगरमध्ये राहते. मी एक गृहिणी आहे आणि मी न चुकता नाना नानी पार्कमध्ये येऊन एक तास वॉकिंग करून जाते आणि माझ्यासोबत माझ्या मैत्रिणीही येतात, त्या पण मस्त वॉकिंग करतात. आम्ही सगळे मिळून एक तास आम्ही सोबत घालवतो, गप्पा पण करतो, वॉकिंग पण होती आणि सगळंच, आणि मूड फ्रेश राहतो दिवसभरासाठी. आणि रिपीट उद्या सकाळचे 7 कधी वाजता त्याचे आम्ही वेट करतो. तसंच मी तुम्हाला असं सांगू इच्छिते की तुम्हीही सगळेजण काही ना काही आपल्या आरोग्यासाठी करावे अशी मी सगळ्यांना तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही पण रोज नाना नानी पार्कमध्येच नाही तर तुम्ही कुठेही करा, पण एक तास तुम्ही स्वतःसाठी द्या, वॉकिंग करा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते. Thank you.
ताईसाहेब, जसं तुम्ही सकाळी वेळ काढता तसं अनेक महिला वेळ काढत नाहीत. अशा महिलांना आपलं काय सांगणं आहे?
वेळ तर प्रत्येकाला नसतोच आहे, काही ना काही सगळ्यांचेच प्रॉब्लेम असतात, पण तरीसुद्धा सगळ्यांनी आपल्यासाठी एक तास काढून वॉकिंग केली पाहिजे, आपलं आरोग्य जपलं पाहिजे. आजकाल सगळंच खूप चेंज झालेलं आहे, काही काही रोगांनी सगळे पीडित आहेत. त्याच्यासाठी सकाळी चांगल्या वातावरणामध्ये फिरलं पाहिजे आणि तुम्ही सगळेजणी ते हे माझं संदेश ऐकून सगळेजण उठाल, याल आणि एक तास स्वतःसाठी द्याल आणि व्यायाम कराल असं मी तुम्हाला सांगते आणि कराल तुम्ही अशी मी अपेक्षा करते.
ताई, व्यायाम करण्याच्या अगोदर तुमची काय परिस्थिती होती?
व्यायाम करायच्या अगोदर मला पण थोडासा कंटाळा वगैरे यायचा, पण जेव्हा मला कळलं की हे केल्याशिवाय पर्याय नाही, त्यामुळं मी हे चालूच केलं आणि आज तागायत करते आणि मी पुढेही करेल आणि तुम्हीही करा एवढंच मी तुम्हाला सांगते.
व्यायाममुळे दिवस कसा जातो तुमचा? व्यायाम केल्यामुळे?
व्यायामामुळे खूप दिवस फ्रेश जातो. सकाळी जर आपण ठरवलं ना मला उठायचंच आहे आणि करायचंच आहे, आपण ठरवल्यानंतर कोणतीही गोष्ट होत असते आणि ते आपण ठरवली पाहिजे, हेच एक मेन आहे. आणि ठरवल्यानंतर आपण आपला टाईम 7 ते 8 मध्ये कसा मॅनेज करायचा, आपण समजा 6ला आलो तर 6 ते 7 मध्ये आपण कसं मॅनेज करायचं की त्यामध्ये आपलं तेवढं झालंच पाहिजे, हे आपण मनात ठरवलं ना ते होतं आणि ते करा अशी मी तुम्हाला सांगते.
शिल्पाताईचा आदर्श पूर्ण लातूरकरातील महिला घेतलं पाहिजे आणि अशाच पद्धतीने मैत्रिणीचा ग्रुप करून व्यायाम केला पाहिजे. खूप खूप धन्यवाद ताई साहेब.
धन्यवाद.